रहे मेरी दु है दीवाली पर आप दिवी हेश मस्कुराते हे दीवी हेप्ी दी ही दीवी हैी दीवी जब तक है यही दुआ है आप हमेशा मुस्कुराते हेश मस्कुरातेहे कभी ना हो कांटों का सामना लक्ष्मी गणेश घर आते रहे दिवाली पर है यही शुभ कामना मना आप हमेशा मुस्कुराते रहे हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली है तुम गाते जब तक रे मेरी यही दुआ है आप हमेशा मुस्कुराते रहे हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली कितनी है दिवाली कितनी है दिवाली हैप्पी दिवाली ना हो का सामना लक्ष्मी गणेश घर आहेी येुभ कमना बन आकाशंगे केले त्यांना एक ते दहा आकाशगिर केले दुसऱ्या वर्ष केले तिसऱ्या वर्षा शंभर केले आणि उणी तारखेच धरला शंभर एकशे पंचवीस करतो म्हणून आणि तसे करून आम्ही इल्ले इल्ले करून वाढेच फुडे वत तुम्ही जे केले पण त्यांना किती इंटेन्शन घेऊन केले आम्ही किती करता भरगे असताना हे आकाशगिर करतात एक आठ दीस पहिली कामांत दीस पहिली आम्ही कोणा तरी बांबू हाडप तर मान हा सोलप तिचे मान्य काढ कुडके काढप आणि ते बांधून आम्ही आकाश देव करता आणि बाजारात वचप हो आणि त्यांना फुले साधे फुले मेळले ते साधे फुलींचे जे आम्ही देव करता बरे डेकोरेट करून आणि आम्ही घराकडे लायतले पण आज त्या भुरग्याक नाका आजच्या भगतो टाईम न ना आणि इतले कामही करे ना आणि आज त्यांना मोबाईल मेळलेले हा कारण ते मोबाईला सगळे पय मोबाईल टाईम वेस्ट करता ही एक कला आम दाखवून दी लोकांना की आम्ही असले करू शकता जे आज जे मार्केटात देतात असे दिना की आमक पैसे दोडूक पण आम्ही हे देतात किती की खरं की असे आकर्ष करू शकता आणि बरे असे आकर्ष करून आम्ही घरात लावू शकता आणि आमची दिवाळी बरी करून सेलिब्रेट करू शकता मार्केटात न मोठ्या प्रमाणात चायना मीट आयलेले असा तुझे किती मत माझे म्हणणे असं की चायना मीठ लावच्या पेक्षा आम्ही भरग्यांनी आम्ही सगळ्यांनी लोकांनी आपल्या आपल्या घराने आपल्या आपल्या आकस् हे करट कसे ते आपण चायना खात आपण वैर सरपाला आपलं प्रॉडक्ट हा आणि आमच्या दुकानदार लोक चार पैसे मॅडम ते हा विकता पण त्याच्यापेक्षा पेक्षा जर आम्ही आमच्या घराकडे केले जर आधी खूप बरे दिसतं आणि खरी मजा येतली हय आता तू हे करता पर, करता करताना तुका कोण कोण मदत करता ही लहान लहान भरगी दिसतात ते का आवड असा हा माझी बैल हेल्प करता दोघांतात तसं माझा काका तोय म्हाका हेल्प करता आणि ही आम्ही सगळी मिळून घरात बसून सगळी करता हांगा बसून कितले दिस लागतात तुमका आमका जवळ जवळ महिनो वयता एक महिनो एक महिनो तुम्ही काम मी सगळे सोडून मी तसे आम्ही कामाक वतो नाही सांगे टायमार मागीर तीन चार दिस बसून हे करता तसेच भुरगे आपले अभ्यास करून मागीर सांगतो टायम माका दिता या खात्री करपा खातीर भुरगी तुमच्या बरोबर रात पर्यंत रात चार पर्यंत बसता रात चार पर्यंत आणि ती भुरग्यांक आवड असा म्हणून आवड असतं त्यांना त्यांना दिसतं की आम्ही कितीतरी करू पाहिजे आमची कला लोकांक दाखवू पाहिजे की आम्ही करू शकता आणि असं जातं की ही मुलगी जर आयज करत आहे ते आपल्या फ्रेंडना सांगतील आम्ही असे आकाशे करत त्यांची त्या भुरग्यांकडून त्यांच्या फ्रेंडना एक प्रोत्साहन भेटले की आम्ही घडचे तुम्ही खय हे विक्री दवरता आम्ही खय वस ना आमचं बार असा त्या बारावर आम्ही दवरता पण लोक येतात लोक येतात लोक येतात तुमचे फ्रेंड सर्कल आमचे फ्रेंड सर्कल असा मागे आमच्या तुलत भावाचे तिचे फ्रेंड सर्कल असा माझी भहिणीचे सगळे जण असे करून ते आम्ही एकमेकांबाईला ऍडवटाईाज करतात सगळे ते येऊन त्यांच्या कलेक्ट करतात तुम्ही गेल्या वर्षात शंभर केले म्हणता हातुतले कितले उरले ना सगळे शंभर आमकां कमी पडले ह्या वर्षा टार्गेट आम्ही ह्या वर्षे एकशे पंचवीस दुम्ही एकशे पंचवीस एकशे पन्नास पर्यंत इतल्यापर्यंत काय आणि फुडे वाढवतले आम्ही चितले की अजून एकशे पंचवीस देडशे इतके दोनशे असं करून वाढोव आम्ही मार्केटात होलसेल घालणार होलसेल खूप लोक मला विचारता तू होलसेल घालू शकता होलसेल घालू शकता पण ना तिकडला टाईम ते होलसेल घालणार पण त्याच्या फुडे फुटे विचार करू शकता हे जे सगळे सामान जे आता पण लागणारे ते खंच्यान हा ते सगळे मापसा हा ओके आणि हे जे करपाक एक आकाश दिवो करपा आकाश कंदील करपा कितले दीस लागता एक आकाश दिवो करपा आमका आता आमच्या हातीर बसला कारण आमका ते एक तीन ते चार वर लागता पण आणि ताच रेट आणि रेट, रेट रेट एक रेटी खात्री दोन आमचा रेट मार्केटात सशे रुपये असा दाखव साडेचारशे रुपये हो जर महाशा तुम्ही घेऊन सातशे आठशे रुपये असा पण आम्ही तो रेट दोन आमचे पेड्यात आमच्या पेड्यान हे जे कारण असले आकाश अकाशव पेड्यात कोण ना असले आकाश सगळ्या महापेल पणजेन वास्को सगळं मडको जर पोळू मेटा सो पेड्यात आमच्या मेड्या ते साधे असतं म्हणून आम्ही म्हटलं तुम्ही म्हटलं आमच्या पेंडन केला म्हणून आम्ही आता ते मुद्दाम पेंडन हल्ला केल्या खातीर आमच्या लोकांपर्यंत सगळ्यांपर्यंत पावंक जाय एक आकाश कंदील करपाक कितलो खर्च एप्रोक्सिमेटली जर आम्ही व्हडलो केलो तर आमकां जवळ जवळ साडे चारशे पाचशे रुपयांक पडटा आणि डाक्टर केलो जाल्यार आमकां साडे तिनशे रुपयांक सुमार पडटा म्हणजे तुमकां एका आकाश कंदेलाचेर मॅक्झिमम एक शंबर रुपया सुमार शंबर रुपया उरता शंबर रुपयाचे सकयल तुमी सेटिसफाय आसा आमी सेटिसफाय आसा आमी पयशे दवरपा खातीर करनाय पण आमची एक कला असा आणि आम्ही कला कल्पे म्हणेन म्हणून आमचं ही कला पेंटना दाखवून दे आणि आमची कला सगळ्या सगळ्यापर्यंत पाहू दे सगळ्याच्या कायद्यापर्यंत पाहू दे म्हणून आम्ही हे करता आणि <laughs> आईच्या भुरग्यांक तू किती सांगपाक शकतो आईच्या भुरग्यांक सांगू शकता की सगळ्यांनी आपले इल्लो चढ नका एक तीन चार वरां काढपचे आणि आपल्या घरा खात्री आपण स्वतः करतो आमच्याकडे जर आम्ही रॉ मटेरियल दवरला फोली असा गम असा सगळे असा त्याला हागला वरपचे आठवेन शिकता आठवेन तू इतले लहान असताना तुका हे तुका आवड तू गिरे गिरे करून देऊ शकता. आ ये दोसून देऊ शकता, मार्किंग करून देऊ शकता. माझे ते गुड शकता शकते ते मळणीवर. अ तुझे तजेज जो भैया करता पळ तितले काम करू शकता. हो. अब ते कटिंग करता. कटिंग करता मच्छी. मच्छी मच्छी करता. ओके. तुका ही आवड कशी كده? सगळे दाणा कळताळ गळ्यात मकई आवडली. चेना चिरायू राजाराम राम का. कितवें शिकता तू हांव आतां इलेवेन सायन्सान करता पूण तूं इलेवन एका सायडीन कॉलेज हायर सेकेंड्री करता आनी एका सायडीन हें कर तुका आवड आसा तूं कितें आतां हे सगळे आकाश कंदील जर फाल्यां सकाळीं बो पप्पान सांगले तुवें तूंच कर आप शक्य शक्य करूंक शकता हय सगळो सारको करतलो पूण मातशें आकडे तिकडे हांव फक्त रॅन लायता बाकी पप्पा करून दिता म्हाका हां कटींग बिटींग सगळे पप्पा करता, हाँ। हाँ। करता। हाँ। आणि तुझे ते दीदी करता ते हा परी हा ते कटिंग करता हटिंग हो, बी ते कटिंग करता हातुतली आवड असा हा कशी आवड तुका, हो। तुका। पप्पा करता म्हणून मला मातशी आवड करता खोशी असतळयां हे कडेन हाडपाक हावच कारूल असं त्यांना आमच्या पेड्यान बऱ्यापैकी कलाकार म्हणून गुरु कोले म्हणून असले आणि ते करता रे असली कला म्हणजे डेकोरेशन आणि काय करू मी एका धाकटो असताना मी एक पाच दहा वर्षांचा असताना मी माझ्या बरोबर घेऊन गेलो त्याच्या बाबू म्हटलं अशी कला केल्या बरे मुख्य सुंदर केला असे आमका करूया त्याच माणसां गुरु कोल्हा माझा फ्रेंड असलो किंवा म्हणाले तुम्ही केल्यात रे तुम्ही किती करता अशे तुमका करपाक जाता आणि हे उतार तेका आमी ते घट्ट धरले आणि आम्ही येले हे कितले लागता लागतं नवपचे काम हाय केले आणि भरून हा आवड जन्म कशी करू किती करू हे सगळे मी त्या माझ्या हातसून पुढे वर काढलो करता करता आम्ही डेकोरेशन फुडल्या वर्ष ते केलेच तेक दाखले के हाड हे आम्ही केले म्हणून आणि थंसून ही कला आमची जी आवड गेली आजपर्यंत जर जवळ जवळ पंचवीस वर्षा जात आली आणि त्याचे केले त्याच्यानंतर आमका, आमका दुर्गा उत्सव समितीन आमका मखार थंयच्यान आम्ही सतत एकवीस वर्ष केली एकवीस वर्ष सतत केली आणि ही कला वाढत वाढत गेली दिसत एकंदरीत भरगी आता खूपच खोशी दिसता की आम्हीच कलाकार तर आणि आणिक भरगे आमच्या गावातले जाचे या हो दंद धावून धरला आणि भुरगे आता ते कले फाटल्यान वयतात असे दिसतात